सो हाय, मी सुप्रिया शर्मा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. जसं की आता एक छोटा व्हिडिओ पाहिला तुम्ही, क्लिप पाहिलात, तो माझ्या वाढदिवसाचा होता काल. आणि आम्ही का असं ठरवलं नव्हतं की असं काही वाढदिवस वगैरे सेलिब्रेशन करायचं आहे, पण माझी फ्रेंड आहे थर्ड फ्लोअरवर रुपाली म्हणून, ती आणि ग्राउंड फ्लोअरला दोन पोरी आहे, जान्हवी आणि सुकन्या, ह्या लोक तिघींनी मिळून असं काय केक कट केला आणि खाली असं मला एकदम सरप्राईज दिलं. मला काहीच आयडिया नव्हती की असं पण होऊ शकतं. मग त्यांनी मला बोलवलं, असं आम्ही रोजच भेटतो, मग मी जातच होती, मग तेवढ्यात ती पण बोलवायला चल म्हणून खाली, आणि मी गेली. मग त्यांनी तर काय म्हणजे म्हणतात सरप्राईजच दिला मला की सर्व दुसरे लोक पण जे खाली उभे होते. आणि मग माझ्या मिस्टरांनी केक आणला, आम्ही फक्त केक कट करणार होतो, असं काही सेलिब्रेशन वगैरे काही नाही करायचं. मग तो पण केक आम्ही असं खालीच कट केलं असं. आणि मग आता पण 7 वाजायला आलेत, म्हणून असे पहिलं दिवाबत्ती करून घेते, मग नंतर जेवणाला लागायचं आहे, कारण की मला शिमला मिरची स्टफ शिमला मिरची करायची आहे, भरवा शिमला मिरची स्टफ जे काय बोलू शकतं असं काय नाही. ते मग ती मोठी प्रोसेस असते थोडी, म्हटलं त्याला वेळ लागेल भरपूर, म्हणून मी पटकन जेवण बनवायची सुरुवात करते आता.
नंतर 7 वाजले होते, म्हटलं दिवाबत्ती करून घ्यावा आता, कारण की भरपूर उशीर पण नव्हता मला करायचा, पटपट पटकन आवरायचं होतं. कारण की एकदा आमचं तर कसं होतं आहे की एकदा आम्ही खाली गेलो ना ग्राउंड फ्लोअरवर राहतात ते फ्रेंड्स, आम्ही रोजचं आमचं 2 1 2 असं वाजतेच. आणि सकाळी एवढं झोपायला एवढं प्रॉब्लेम होतं ना उठायला, सॉरी, की म्हणजे आज तर माझं चांगलं सुट्टीच झाली. ते मग पूजा करून झाल्यानंतर चहा बनवून घेतलं, कारण की भरत पण जाणार होते माझे मिस्टर बाहेर. मग तेव्हा परत म्हटलं चहा बनवून घेऊया. त्यात माझी मुलगी मला मग अशी हेल्प करत होती, तिने ते हे पकडले गाळणे आणि बोलते होत ती असल्यावर माझं म्हणजे तिथं बोलतात ना 5 मिनटाचं काम थोडंसं 10 मिनटं लागतातच. नंतर मी चहा बनवता बनवता बटाटे पण शिजवायला ठेवले होते. पण आज कसं काय झालं काय माहीत, मला समजलंच नाही, मी सीट लवकर गॅस बंद केलं का की बटाटे शिजलेच नव्हते. तर मग नंतर परत कुकर लावलं आणि नंतर मग अशी शिमला मिरची अशी कट करून घेतले, वरून अशी गोल करून घेतलं, म्हणजे असं की व्यवस्थित ते त्याचं बी वगैरे निघू शकतं. आणि असे मी खूप कवळ्याच आणलेल्या मिरच्या, अशा मोठ्या मोठ्या पण नव्हत्या, खूप छोट्या छोट्या अशा होत्या. मग त्याच्या आणि कसं भाजीमध्ये कोणतंही आपण जास्त स्टफ करतो, वांगं पण कधी भरीत बनवलं तर बघा फिकं फिकं लागतं असं खाताना, असं मीठ नाही लागत त्याच्यामध्ये. म्हणून मी ह्यांना पहिलं शिमला मिरचीला पहिलं आतून मीठ लावून घेतलं थोडा वेळ, जोपर्यंत बटाटे वगैरे शिजतात.
म्हणून. आणि त्याच्यानंतर मग तो ते करून एक साईडला ठेवलं. त्याच्यानंतर मग परत चेक केलं कुकर आणि जसं काय माहीत आज असं झालेलं, मी दोनदा परत लावलं परत तेव्हा मला असं एवढं बटाटे शिजल्यासारखं नाही वाटलं. मी अर्धे अर्धे बटाटे साईडला काढून ठेवले, कारण की मला असं वाटलं ना जे कच्चे आहेत मी साईडला काढून ठेवले, कारण की काय माहीत आज मला असं बटाटा शिजलाच नाही आज दोनदा कुकर लावूनसुद्धा. कधी कधी असं होत असेल कदाचित मी खूप सिटी लावून देत असेल आणि आता आज एकदम उभीच होती म्हणून कदाचित बंद करते लवकर करत होती म्हणून शिजलं नाही. पण असं जेवढं मला पाहिजे होतं तेवढं ते मिक्स त्याचं भेटलं आणि अर्धे जे कच्चे होते ते साईडलाच काढले. आणि मी सोलायला बघत होती पण घाईघाई माझी आज मी करत होते असं, तर गरम होतं, चटकी लागत होते म्हणून अशी कट मारून साईडला ठेवून दिले. तोपर्यंत पीठ मळायला घेतलं, कारण की पीठ पण जरा फुलायला जरा टाईम लागला की भरपूर चांगल्या चपात्या होतात म्हणून पीठ साईडला ठेवलं. तोपर्यंत बटाटे पण माझे हे झाले आणि मी कटिंग पहिलीच करून ठेवली होती, कांदा वगैरे ते काय असं, जेणेकरून मला पटापट अशी फोडणी देता येईल. ॲक्च्युअली काय झालं, माझी मुलगी होती ना तिच्याबरोबर पण मी बाहेर बसून होते, म्हणून मी तिच्याकडे लक्ष पण देत होती आणि बाहेर बसून चॉपिंग पण करत होती. म्हणून मी कांदा लसूण वगैरे असं बाहेर बसूनच कट करून घेतलं होतं, त्याची तयारी केली त्याची. आणि स्टफ म्हणजे काय, एक बटाट्याची भाजी बोललात तरी चालेल, म्हणून मी पहिले त्यात राई जिरं आणि आलं लसूणची पेस्ट, कांदा, कढीपत्ता, हिंग, मिरच्या, हिरव्या मिरच्या, टेस्ट जसे जास्त काही लोकांना तिखट पाहिजे असं तसं, आणि थोडंसं जे बटाट्याच्या भाजीत टाकलं जात नाही ते आहे आमचूर पावडर मी टाकलं, आणि कोथिंबीर नव्हती म्हणून मी कसुरी मेथी टाकली, म्हणजे थोडासा तो फ्लेवर वेगळा होण्यासाठी. आणि चांगलं कसुरी मेथी खूप चांगलं टेस्ट देते कोणत्याही भाज्यामध्ये, मला खूप आवडते टाकायला असं कसुरी मेथी, मग ती टाकली. त्याच्यानंतर व्यवस्थित झालं ते आणि मग थंड व्हायला थोडं साईडला करून दिलं, कारण की स्टफ करताना गरम गरम पण लागेल. मी असं मग थोडंसं त्यांना साईडला ठेवलं थंड होतपर्यंत. पण मला ना ते असं, मला असंच काय म्हणते मी बोलते ना, मी सारखी घाई घाई करत होते, माझं ते व्यवस्थित होतच नव्हतं. हे पण मी स्टफ करायला गेले तर मला गरम लागत होतं, <laughs> चटके लागत होते, कारण की ते थंड फॅन लावूनसुद्धा पटकन थंड झालं नव्हतं. म्हणून मी परत मग चम्मच घेतला आणि चम्मचनेच मी अशी स्टफ करत होती. आणि मला असं वाटलं भरपूर मिरच्या आहेत, म्हणजे कसं की आपण सर्वांना तर देत नाही, पण जे आपल्या अशा वाटतात खास द्यायला द्यायला त्यांच्या घरात वगैरे आपण असं देतोच, दोन दोन तरी द्यायला पाहिजेत. आणि माझ्याकडे फक्त किती होत्या, 2 4 8, 8च होत्या फक्त. मग कमी पडल्या ॲक्च्युली मला द्यायला, मग त्यांना मी 2 2 7च, सॉरी 8 पण नव्हत्या, 7 होत्या, म्हणून मग मी तेवढंच कमी झालं असं वाटतं, अजून आणायला पाहिजे होतं, पण ठीक आहे 2 2 असं देऊन झालं. त्याच्यानंतर हे मग पॅनमध्ये थोडंसं हे टाकायचं, काय बोलतात ते आपलं लाल पावडर म्हणजे तिखट टाकायचं. आणि मी सफेद तिल पण टाकले. असं नाही की ते जरुरी आहे, त्यांचा काही संबंध नाही, पण गार्निशिंगसाठी म्हणून मी थोडे सफेद तिल टाकलेले त्याच्यामध्ये, की असं मला सफेद तिल आवडतात. आपलं कोथिंबीर वडी वगैरे बोला, अळूवडी बोला, कोथिंबीर आपलं व्हाईट तिल खूप छान लागतात, म्हणून मी ह्याच्यामध्ये पण टाकलं. आणि तेच होतं आता साईड बाय साईड मी भांडी पण घासत होते, कारण की ते पसाराच एकदा नाही चांगला वाटत. आणि इथे भाजी पण रेडी शिमला मिरची. आणि इथे माझ्या मुलीचा डान्स लागलेला. तिचं डान्स बघता बघता थोडीशी हवा पण खाल्ली, कारण की किचनमध्ये आता एवढं गरम होतं ना, गरमीमुळे भयंकर गरमी झाली. थंडीचा सीझन गेला तर थंडी खूप लागली, गरमीमध्ये गरम पण खूप होतं आहे. पावसाच्या वेळी आता काय होईल काय आमच्या हालत मग काय माहीत. मग ते चपाती वगैरे चपाती बनवून झाली, भाजी झाली आणि खाली ग्रॉसरी स्टोअरमध्ये गेली, कारण की दही पाहिजे होतं मला. कारण दही हे कोशिंबीर आपलं काय ते काकडी आणि गाजर होतं, ते मला असं कट करून ना असं खायला आवडत नाही. असं मला काय मग असं तो चावायला जीवावर येतं आणि असं खायला पण एवढं काय आवडत नाही का जेवता जेवता सॅलेड कटिंग करून म्हणजे वगैरे खाणं असं. मग मला आता ते ना दहीमध्ये असं असं एकदम किसून घ्यायचं बारीक. मी ते छोटेसे आलं किसायची का हे असते ना घास.
हां, गाजरचा हलवा नाही बघ, हे काय काकडी काकडी यम असतं यम. कापू नको, दहीमध्ये टाकते मम्मा, ते छान लागतं माहित आहे तुला, आवडतं ना? हा काय चाचू. ए नको करू ते, थांब.
मला मी दादाच्या हलवा.
येस, दादाचा हलवा.
तू बोलो, मला मोबाईल बघतो.
मोबाईल नाही बघायचं मम्मी, व्हिडिओ कशी काढणार?
मम्मा तू व्हिडिओ कशी काढणार? मम्मा तू.
आणि असंच गप्पा मारता मारता थोडासा वेळ गेल्यानंतर म्हटलं जेवण घेऊया. 9:30 झाले होते आणि काय माहीत आज एवढी भूक पण लागली होती ना की ठीक आहे, म्हणजे असं जेवायचंच होतं लगेच. त्यात आवडती भाजी पण बनली होती. त्यात माझी मुलगी हे बोलते की मध तिने घेतलं, मध टाकून दे मला, मध टाकून दे. म्हटलं काय तुझं सोनू, कोण मध टाकतं का? बोलते मी टाकते, मला आवडतं ना. म्हटलं ठेव गप्पा आणि चल जेवायला. <laughs> तिथं तिला घेऊन जेवण करून आली. त्याच्यानंतर मग आज तर मला असं आवरूनच करायचं होतं, कारण की नंतर कळेलच काय आहे ते. त्याच्यानंतर लगेच गॅस क्लीन करून घेतलं, प्लॅटफॉर्म पूर्ण साफ करून घेतलं. कारण की भांड्यांचं तर मी जास्त ठेवत नाही एवढा पसारा. मी जेवढं जसं जसं होतं चहाची भांडी, थोडी जेवण झाल्यावर भांडी अशी घासत राहते. म्हणजे कसं ते एकदमच भरून होत नाही आणि मला ना जेवल्यानंतर खूप कंटाळा येतं, मग ते रेंगाळत रेंगाळत सगळी कामं होतात. म्हणून पहिलं जे काय ते पहिलं काम करून घ्यायचं, जेणेकरून की आपल्याला नंतर थोडं काम करायला तर बरं वाटतं ते. आणि असं नाही की डायजेस्ट होतं जेवण, ते पण काही की जेवण झाल्यानंतर सगळी कामं करा म्हणजे जेवण चांगलं डायजेस्ट पण होतं. पण ठीक आहे, असं थोडं थोडं केलं तरी पण तेवढं क्लीन राहतं. आणि एक बोलतात ना आळसपणा असतो तो नाही होत, पटकन घासून निघून जायचं बस. इथे मग सर्व गॅस वगैरे क्लीन करून झालं माझं ह्या साईडचा, तरी पण माझं अजून प्लॅटफॉर्म पुसायचं बाकी आहे, कारण की तिथे सर्व मी पसारे ठेवले एक्स्ट्रा जो काय आहे किचनमध्ये, कारण की तेलाची बॉटल, मसाल्याची डब्बा, चपातीचा कॅसरॉल, प्लस मी भाज्या आणलेल्या आहेत ते ह्या साईडला अर्ध्या पडलेल्या आहेत. मग ते थोडं ह्या साईडचं करायचं म्हटलं, जो जेव्हा ते तिकडे शिफ्ट करेल मी डबे वगैरे तेव्हा हे करेल. आणि पहिलं भांडी घासून घेतलं. आणि हे मी मीशोवरून ड्रेस मागवला, पहिल्यांदा माझ्या लहान मुलीसाठी ड्रेस मागवला, कारण की लहान नाही आहे, 4 वर्षाची झाली तरी पण पहिल्यांदा. आणि खूप खूप भारी क्वालिटी, म्हणजे मी जसं बघितलेलं पिक्चरमध्ये ॲज it is, म्हणजे असं पण बघून एक कळतं नाही की हा कपडा असा आहे आणि साऊथ इंडियन I think हे लुक आहे, म्हणजे एवढा छान आला ना की म्हणजे मला बघताच एवढा आवडला. जास्त पण नाही, 500 काहीतरी आहे फक्त. हे प्रॉब्लेम हे झालं की मागवलं होतं मी गुढीपाडव्यासाठी आणि आला त्याच्या नेक्स्ट डे, आणि दुसरं साईज मोठी झाली, पण असो काही हरकत नाही. आणि आता इथे मी एक एक्सपेरिमेंट करते, ते खूप म्हणजे बोलतात ना की इन्स्टावर फेसबुकवर भरपूर हे व्हायरल होते face pack, beetroot face pack. म्हणून म्हटलं आज बीट पण होते, म्हटलं आज ट्राय करूयाच आपण. आणि त्याच्यामध्ये मग पहिलं मी थोडंसं बीटचा ज्यूस घेतला आणि काय मी टाकलं त्यात कॉफी पावडर. आणि त्यांनी पहिलं हा स्क्रब आहे. सर्वात पहिले तर भीती मला की चेहऱ्याला जर लागलं, याचा कलर जर निघाला नाही तर बीटचं असं म्हणजे बीटचा फ्रूटचा कलर निघतं, आपण हाताला पण लागतं निघतं, पण कधी कधी हाताला राहतं पण ते. मग मला टेन्शन आलं की स्क्रब केलं मी आणि नाही गेलं तर, मी म्हणून जास्त वेळ केलं नाही, पहिलं वॉश करून आले आणि मला बघू दे पहिलं. नंतर जेव्हा स्क्रब केला तेव्हा थोडंसं हां कलर जाईल, कलर नाही लागणार याचा. त्याच्यानंतर मग फेस पॅक बनवला. फेस पॅकमध्ये का थोडंसं बेसन टाकलं आणि पीठ आपला चपातीचा असतो ना, गव्हाचा पीठ तो, आणि बीटचा ज्यूस तो, बस तीन टाकले. आणि त्याची पेस्ट पण एवढी स्मूथ बनली होती ना, म्हणजे असं वाटलं खरंच खूप छान हे आहे पॅक तो. आणि नंतर परत माझा तोच टेन्शन की कलर निघाला नाही तर, असं करता करता मी खूप, आणि हे किती 20 मिनिट ठेवायचं होतं, पण मी 20 मिनिट ठेवलंच नाही, 10 मिनिटच ठेवलं, कारण की मी खूप घाबरत होती ती की निघेल की नाही कलर, निघेल की नाही कलर म्हणून असं. आणि शेवटी धुतलं आणि जेव्हा वॉश केला समजलं.
मम्मा, पोई, मम्माचा चेहरा कसा दिसतोय? छान छान दिसतंय.
छान. हा.
पप्पी दे.
ए, पाणी लागला.
पाणी लागलं.
आणि हा आहे मेन कारण पटकन पटकन काम आवरायचं, जेणेकरून आमचे सॅटर्डे नाईट माझ्या घरी आमचे सर्व फ्रेंड्स आमचे येणार होते बिल्डिंगमध्ये. सर्व नाही बोलू शकत, जे आमच्याबरोबर असतात थोडे थोडे तेच. आणि प्लॅन होता भेळ बनवायचं, जे ते मी बनवलं आणि ही माझी पागल मैत्रीण पण खूप छान आहे ती. आणि असंच मग रात्र काय 2:30-3 वाजवलेच आणि मज्जा केली बस. बाय बाय. इथे माझा व्हिडिओ संपवते. कसं वाटलं नक्की सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.